बाई, हे वागणं शोभतं का? त्या भिंतीसाठी अतिरिक्त आयुक्तांचा अट्टहास का? गोरगरीब रहिवाशांना दमदाटी, जनता बेजार, अधिकारी बाईंचा मुजोरपणा, पत्रकारांना दमबाजी. मालेगाव. गेल्या आठवड्याभरापासून शहरात सुरू असलेल्या रिमझिम पावसामुळे शहरातील एका नागरी वसाहतीतील घराच्या वरांड्याची भिंत पडली. पडलेल्या भिंतीच्या पुनर्बांधणीचे काम सुरू असताना एका कथित तक्रारीमुळे मनपाच्या अतिरिक्त आयुक्तबाईंनी आपल्या अधिकारांचा गैरवापर करीत आणि खुर्चीचा मुजोरपणा करीत संबंधितांना दमदाटी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बरं, बाई इतक्यावरच थांबल्या नाहीत, तर यासाठी विचारणा करणाऱ्या प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींना देखील बाईंनी धुडकावून लावत अरेरावीची भाषा वापरली आहे.
बोलता?
रिपोर्टर.
हा, काय संबंध आपला?
हा, मग
ते कॉर्पोरेशनच्या जागा आहेत किंवा जे अनधिकृत बांधकाम आहे ते आम्ही तोडायचं. आम्ही ऑलरेडी लोकांच्या इथं ढीगभर तक्रारी येतात, ते तुम्ही सोडवायला येता का कॉर्पोरेशनला? तुमची वकिली तिकडे वकिलांच्या दारात करायची, माझ्याकडे नाही करायची, ठीक आहे?
मी मी वकील.
या धक्कादायक प्रकाराने मालेगाव शहरात खळबळ उडाली असून संबंधित अधिकारी बाईंचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. शहरातील साठ फुटी रोड परिसरात एका इमारतीची संरक्षण भिंत पडली. वर्षानुवर्ष असलेली भिंत पडल्याने संबंधितांनी त्या भिंतीचे काम सुरू केले. मात्र सदर भिंत पुन्हा बांधण्यास परिसरातील काही नागरिकांनी विरोध केला. यातील एका संशयिताने केलेल्या कथित तक्रारीनंतर मालेगाव मनपाच्या अतिरिक्त आयुक्त नूतन खाडे यांनी कुठल्या तरी लोभापोटी स्वतः घटनास्थळी जाऊन बांधकाम करणाऱ्या रहिवाशांसह प्रभाग अधिकारी बीट मुकादम यांना अरेरावी करीत काम बंद करण्याची धमकीवजा सूचना दिली. यामुळे संबंधित रहिवाशांची मोठी गैरसोय झाली आहे. व- वर्षानुवर्षे असलेली भिंत पडल्यानंतर बांधकामास या बाईंनी विरोध केल्यामुळे रहिवाशी संभ्रमात पडले. यामुळे वैतागलेल्या रहिवाशांनी मीडियाचा आधार घेतला खरा. यात एका राज्यस्तरीय वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधींनी केवळ याबाबत संबंधित अधिकारी महिलेला विचारणा करताच बाईंच्या रागाचा पारा चढला. त्यांनी आपल्या मुखवाणीतून थेट अरेरावी करत प्रतिनिधींना दम भरला. वकिली दलाली करतात का अशा शब्दात अपमान केला. त्यामुळे संतप्त लोकशाहीच्या चौथ्या स्तंभातील काही प्रतिनिधींनी थेट मनपा गाठत अधिकारी यांच्या दालनात विचारणा केली. मात्र या बाईंनी खुर्चीचा आणि आपल्या अधिकारांचा दुरुपयोग करीत त्यांना संबंधित प्रतिनिधींना मुजोरपणा करीत दालनातून बाहेर काढले. या प्रकारचा जाहीर निषेध करण्यात येत असून आयुक्त रवींद्र जाधव याची काय दखल घेणार हे बघणे महत्वाचे आहे.
त्यांना न्याय मिळेल का? या बाईंच्या मनमानी कारभारामुळे संबंधित रहिवाशांना भिंत बांधकाम करण्यास मनाई करण्यात आली आहे. त्यामुळे रहिवाशांची मोठी गैरसोय झाली असून त्यांनी न्याय मागावा तरी कोणाकडे, असा प्रश्न निर्माण झालाय. प्रसारमाध्यमांचा आधार घेतल्यानंतर या बाईसाहेबांनी थेट त्यांना दमदाटी करीत आपल्या सत्तेचा गैरवापर केला आहे. मंत्र्यांच्या शहरात जनता अधिकाऱ्यांमुळे त्रस्त. चक्क शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचे शहर असलेल्या मालेगावात गेल्या अनेक वर्षापासून येणारे अधिकारी हे जनतेला जुमानत नसल्यामुळे या जनतेला मंत्री तरी न्याय मिळवून देतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. बाईंच्या वागण्याचा मनपालाही त्रास. बरं झालं असं की या बाई मनपा कार्यालयात दिवसभर आपल्या लेकरांना घेऊन फिरत असतात. दालनात त्या आपल्या खुर्चीवर बसून काम करीत असताना लेकरांना देखील खेळवत असल्याने अनेक शासकीय कामांमध्ये अडचणी निर्माण होत आहेत. याबाबत यापूर्वी देखील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दबक्या आवाजात त्यांच्या या वागण्याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
अतिरिक्त आयुक्त म्हणजे आपल्या महापालिकेच्या जबाबदार अधिकारी आहेत. त्यांनी अतिक्रमणावर लक्ष ठेवणं किंवा त्याची पाहणी करणं, मार्गदर्शन करणं इतपत ही बाब योग्य आहे, त्यांनी जायला हरकत नाही. परंतु ज्या ज्या वेळेस कार्य होते माध्यम त्याचं माहिती घेतात आणि प्लॅनिंग विचारतात, ते विचारणंही एक चौथा स्तंभ म्हणून माध्यमाचं कामच आहे. परंतु त्यांना आता मी त्यांच्याकडून माहिती घेतो किंवा अशी जर घटना घडली असेल तर ती निंदनीय आहे, त्यांच्याकडून माहिती घेतो. परंतु जर असं झालं असेल तर हे असं करणं योग्य नाही, कारण माध्यम माध्यमांच्या पद्धतीनं त्यांचं काम करत असतात. जी काही माहिती त्यांना आवश्यक आहे ती नियमानुसार माहिती आपण देणं आवश्यक आहे, त्याप्रमाणे माहिती द्यायला पाहिजे. परंतु जी काही भाषा आपण म्हणजे त्या ज्या वापरली ती या बाबतीत ती अयोग्य आहे. तेच आता त्यांनी कोणत्या मानसिकतेतून ही गोष्ट केली आहे एकदा त्यांची ती माहिती घेईल आणि निश्चितच त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया येते त्यानुसार ज्याप्रमाणे काही कारवाई करण्यायोग्य जर असेल तर त्याप्रमाणे निश्चितच त्या पद्धतीनं कारवाई करण्यात येईल.